आजकालच्या काळात प्रत्येक क्षेत्रात स्त्रियांचा सक्रिय सहभाग आहे. वेगवेगळ्या क्षेत्रात आपल्या कामगिरीची दखल दाखवणाऱ्या अनेक कन्या आज आपल्याला अभिमानाचा विषय ठरत आहे. भूमिकन्या छोट्या पडद्यावरची सध्या ही मालिका चर्चेचा विषय ठरली. मनोरंजनातून प्रबोधन करत सध्या अनेक सामाजिक व अवतीभोवती घडणारे विषय या मालिकेत प्रभावीपणे मांडले जाऊ लागले. असाच एक वेगळा विषय भूमिकन्या साद घालते निसर्गराजा ही मालिका 10 जूनला प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. श्रुती मराठे आणि गौरव घाटणेकर यांच्या ब्लॅक कॉफी प्रोडक्शनच्या निर्मिती संस्थेमार्फत या मालिकेची निर्मिती करण्यात आली. पीक पाण्यावर जागरण शेतकरी अवघ्या जगाचा अन्नदाता आहे. शेतकरी हा ग्रामव्यवस्थेत आणि कृषी समाज रचनेचा कणा आहे. मात्र आपल्या अन्नदाता म्हणजे शेतकरी तंत्रज्ञानाने कितीही विकसित झालाय, कितीही प्रगत शेती केली आहे, तरीही त्याला असंख्य गोष्टीचा सामना करावा लागतो. शेतकऱ्यांच्या आयुष्यातील वेगळी बाजू दाखवण्याचा प्रयत्न करताना शेतकऱ्याच्या कुटुंबातील एक लढाऊवृत्ती कन्येची कथा भूमिकन्या साद घालते निसर्गराजा मालिकेतून पाहायला मिळणार आहे. साद म्हणजे साथ होय. जगभरातील सर्वकरता झटणारी मुख्य अन्नदाता ज्याची ओळख आपल्याला आहे तो म्हणजे बळीराजा होय. भूमिकन्या ही मालिका अशा एका शेतकऱ्याच्या आयुष्यावर आधारित आहे. बळीराम असे या शेतकऱ्याचं नाव असून तो आपल्या गावात शेती करणारा एक सामान्य शेतकरी आहे. आयुष्याकडे पाहण्याचा प्रत्येकाचा दृष्टिकोन वेगळा असतो. कहाणी संघर्षमय जीवनासमोर हार पत्करत तर काही जण कष्टप्रद जीवनावर मात करून स्वतःचं जगणं जिद्दीने सकारात्मकपणे घडवतात. अशाच एका संघर्षमय जिद्दीची कथा आपल्यासमोर या मालिकेतून उलगडणार आहे. या मालिकेची नायिका लक्ष्मी ही कर्तव्य आणि प्रेम याचा समन्वय साधत कणखर भूमिकन्या म्हणून आपल्या वडिलांच्या पाठीशी उभी ठाकते. याची रंजक कथा भूमिकन्या साद घालते निसर्गराजा या मालिकेत पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही किती एक्सायटेड आहात या भूमिकन्याला भेटण्यासाठी हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.